रस्त्यावरचे अपंग व्यक्ती, गरीब लोक, भिकारी त्यांना सुद्धा आपल्याला कोणीतरी राखी बांधावं असं वाटत असेल की नसेल? तर असाच काहीसा प्रकार एका रस्त्यावरती घडलेला आहे. या दोन महिला पोलिसांचं कौतुक केल्याशिवाय तुम्ही राहणार नाही. चॅनलवरती नवीन असाल तर MM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. आता रक्षाबंधन आहे, त्यानिमित्ताने सोशल मीडियावरती एक व्हिडिओ प्रचंड प्रमाणात व्हायरल झालेला आहे. रस्त्यावरून एक अपंग व्यक्ती जात होता, त्यानंतर दोन महिला पोलिसांनी त्याला अडवलं आणि त्याला राखी बांधली. खरं तर हे सर्व पाहून त्या अपंग व्यक्तीच्या चेहऱ्यावर जे हास्य होतं ते खरोखरच पाहण्यासारखं होतं. त्या अपंग व्यक्तीला थांबवून एक पोलीस महिला त्याला राखी बांधते तर दुसरी त्याला मिठाई चारते. त्यानंतर तो पुढे अपंग व्यक्ती त्या दोन महिला पोलिसांच्या पाया पडतो. या दोन महिला पोलिसांनी केलेले कार्य खरोखरच कौतुकास्पद आहे. यालाच तर आपल्या भारताचे संस्कार म्हणूयात. आणि तुम्ही सहमत असाल तर जरूर व्हिडिओला लाईक करू शकता आणि तुमच्या कमेंट्स ह्या कमेंट्स बॉक्समध्ये आम्हाला जरूर कळवू शकता.